अर्जुना वाचोनी भिडे आयसा वीर नाही समरांगणी.
हम्म.
शेवटी महामुनीश्वर येवोनी माझे करणी सांगेल.
अहो त्या ठिकाणी भीष्माचार्य म्हणतात का दुर्योधन आपलं द्रोणाचार्य म्हण
द्रोणाचार्य.
द्रोणाचार्य म्हणाले,
द्रोणाचार्य म्हणतात, हे धर्मा, अर्जुनाशिवाय माझ्याबरोबर युद्ध करण्यासाठी धनुर्वेदाचा धनुर्वेद ज्याच्याकडे आहे तो अर्जुनच माझ्याबरोबर युद्ध करू शकतो. दुसऱ्यामध्ये सामर्थ्य माझ्याबरोबर युद्ध करण्यासाठी नाही आहे. मग तुम्हाला जय प्राप्त होण्यासाठी एक महापुरुष येणार आहेत आणि ते माझ्या कानामध्ये सांगणार आहेत, त्याच्यापासून तुमचा कसा जय होणार आहे ऐक पुढे.
त्याचा बोध करणी ऐकून शस्त्रे माझी मीच ठेवीन, योग दीक्षा कळून मी जाईन निजधामा.
अशा प्रकारचा तुम्हाला जय भेटणारे माझ्यापासून एक महापुरुष येणार आहे आणि माझ्या कानामध्ये मंत्र सांगणार आहेत आणि त्यांच्या मंत्रानुसार मी त्यांची दीक्षा घेणार आहे आणि या देहाच्या योगानं योगाचं आचरण करेन. योगाचं आचरण करीत असताना हो योगाचं आचरण करणं म्हणजे देह अवस्थेवर न राहणे. आणि देह अवस्थेवर जोपर्यंत माणूस आहे का तोपर्यंतच सर्व काही महाराज युद्ध, संसार, तीर्थयात्रा अनेक जे कार्य असतात ना, माणूस देह अवस्थेवर असल्यानंतरच होतो. मी विदेह अवस्थेमध्ये जाईल त्यावेळेस हे धनुष्य आणि बाण माझ्या हातातले खाली टेकल्या जातील, मग तुम्हाला आपोआप विजय भेटेल असं द्रोणाचार्य त्या ठिकाणी अर्जुनाला म्हणतायत. अशा प्रकारचा जय तुमचा होणार आहे. अशा प्रकारे
मग तुम्हा जय प्राप्त ऐकून संतोषले पंडुसुत.
वा
मग गुरुशी पुसून शारद्वत वंदून प्रेमे स्तवेला.
असो अशा पद्धतीनं गुरुनं सांगितलं अशा प्रकारचा तुम्हाला जे भेटणार आहे. और समोरच्यानं धनुष्यबाण हातातला खाली ठेवला, होय युद्ध करण्याचा जे झालाच ना महाराज, होय नेता जर उभा राहिला, पुढच्या माणसानं जर फारून काढून घेतला, होय बिनविरोध निवड झाली ना महाराज त्याची, होय बिनविरोध. तशा पद्धतीनं द्रोणाचार्यानं हातातले शस्त्र खाली ठेवले की पांडवाचा जे निश्चित झाला. अशा प्रकारे तुमचा जे होणार आहे. मग त्या ठिकाणी शारद्वत म्हणजे कृपाचार्य महाराज. मग गुरु द्रोणाचार्याचं दर्शन घेतलं, नंतर कृपाचार्याकडे आले आणि त्यांचंही दर्शन घेतात आणि त्यांचाही आशीर्वाद मागण्यासाठी त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहतात.
कृपाचार्य सुप्रसन्न म्हणे तुम्हास होईल जय कल्याण. मी चिरंजीव मज नाही मरण, युध निर्वाण करा तुम्ही.
कृपाचार्य मग सुप्रसन्न. महाराज प्रसन्न होण्याचे दोन ठिकाण आहेत महाराज. प्रसन्न होण्याचे सुप्रसन्न आणि कुप्रसन्न. माणूस नुसतं वरून प्रसन्न झाल्यासारखं दिसतात महाराज, पण आतून कुप्रसन्न असतात. पण कृपाचार्यानं सांगितलं मी तुमच्यावर सुप्रसन्न आहे, म्हणजे सदा सर्वदा तुमचा जे होणार आहे. काही माणसं नुसते वरून प्रसन्न दिसतात पण आतमधून कुप्रसन्न असतात. त्याच्याविषयी असतं याचा जय कदा होऊ नये. तर श्रीधर स्वामीनं सांगितलं मी तुमच्यावर सुप्रसन्न आहे, तुमचा निश्चित विजय होणार आहे, मी तर चिरंजीव आहे, मला तर मरणच नाही. म्हणून त्या ठिकाणी कृपाचार्याने सुद्धा पांडवाला आशीर्वाद दिला, तुम्ही विजयी होताल म्हणून.
मग जो शल्य मातुल जाण, त्यास भेटले पाचही जण.
हो,
धर्म बोले कर जोडून, नेम वचन सांभाळी.
नंतर कृपाचार्याचा आशीर्वाद घेतलेला आहे. आपले मामा मामा आहेत महाराज, मामाकडे गेले, मामाचं दर्शन घेतलं आणि मामाला धर्मराजे म्हणतात, ज्यावेळेस माझ्यापासून इकडे कौरवाकडे आलतात त्यावेळेस तुम्ही मला वचन दिलेलं आहे आणि हात जोडून तुम्हाला विनंती, तेवढं वचन पूर्ण करा. अशा प्रकारचं वचन दिलेलं लक्षात आपल्या मातुळाला धर्मराजेनं लक्षामध्ये आणून दिलेलं आहे.
कर्णाचे सारथ्य करोनी, तेजो भंग करावा क्षणोक्षणी. मग शल्य अवश्य म्हणोनी आशीर्वाद देता झाला.
हे वचन दिलेलं आहे तुम्ही मला. काय तुम्ही तुम्ही मामा कर्णाच्या रथावर सारथ्यपण करणार आहेत आणि त्याच्या मनाचा मनोभंग सदा सर्वदा तुम्ही करणार आहेत म्हणून सांगणार आहेत. अरे पांडवासारखं कुणी पुरुषार्थी नाही, पांडवाचाच विजय होणार आहे, हे कौरव सगळे मरणार आहेत आणि तू त्या कौरवाच्या बाजूने आहेस आणि तू सुद्धा मेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा तेजोभंग किंवा मनोभंग त्या कर्णाचा करायचा. खचीकरण होतं महाराज, वर्मावर माणूस बोललं की माणसाचं खचीकरण होतं. अशा प्रकारचा तेजोभंग करायचा आणि त्या कर्णाची शक्ती कमी करायची. माणसाचं मनोधैर्य खचलं, किती बी पुरुषार्थी असू द्या महाराज, त्याला त्याचा निश्चित पराजय झाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचे जे वचन तुम्ही मला मामा दिलेलं आहे का ते पूर्ण करा, असे धर्मराजे त्या ठिकाणी आपल्या मामाला म्हणतात.
मग स्वदळात येऊन रथारूढ झाले पाचही जण, की उगवले पंचचंड किरण श्रीकृष्ण कृपांबरी.
अहो सगळ्याचा आशीर्वाद घेतला. कशाचा आशीर्वाद घेतला? विजयाचा आशीर्वाद घेतला मला सगळ्याचा. हो, सुप्रसन्न झाले सगळे आणि सगळ्यांनी गुरुईनं, मामाईनं, नातेवाईकाईनं सुप्रसन्न होऊन पांडवाला आशीर्वाद दिला आणि आपल्या दळामध्ये आले आणि आपण आपल्या रथावर चढतात. जशा पद्धतीनं सकाळी सकाळी सूर्योदय होतो आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या रथावर सूर्यासारखे तेजस्वी पाची पांडव दिसू लागलेले आहेत.
भीष्माचे युद्ध संपूर्ण होय तो कदा न ये कर्ण, हेही उत्तम झाले कारण जगजीवन बोलिला.
जगजीवन बोलिला, काय जगजीवन बोलले, काय कृष्ण भगवंत बोलिले. जोपर्यंत भीष्माचार्य रणामध्ये आहेत, जोपर्यंत भीष्माचार्याचा प्राण जात नाही तोपर्यंत कर्ण रणामध्ये युद्ध करण्यासाठी येत नाही. हे एक फार मोठी संधी महाराज.
हम्म.
हो, भीष्माबरोबर कर्ण जर त्यांच्या जोडीला राहिला असता युद्ध करण्यासाठी, पांडवाला कदापि जय भेटला नसता. पण एक कर्ण सुद्धा महाराज एक वचनी महाराज, उदार करणे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले.
वंदावी पाऊले.
हा दुष्ट संगतीमुळं त्याच्या संग दुष्टाच्या संगतीमुळं तो वायाला गेला. नाही तर कर्णासारखा माणूस, कर्ण दुसरा कर्ण नाही पुन्हा महाराज. राम म्हणजे राम, पुन्हा दुसरा राम नाही. अर्जुन म्हणजे अर्जुन, पुन्हा दुसरा अर्जुन नाही. जसा कर्ण आहे का पुन्हा दुसरा कर्ण नाही. त्या पद्धतीने श्रीकृष्ण भगवंत म्हणतायत, जोपर्यंत भीष्माचार्य युद्ध करतात तोपर्यंत कर्ण युद्धात येत नाहीये. ती एक आपल्यासाठी संधी चांगली आहे अशा प्रकारे.